Ahilyanagar च्या शेवगाव तालुक्यातल्या गोळेगाव इथल्या पाझर तलावाच्या दुरुस्तीसाठी गावकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केलं. पुरुषांसह महिलांनी सुद्धा गोळेगाव पाझर तलावात उतरून आंदोलन केलं. गोळेगाव तलावाची साठवण क्षमता वाढवण्यासाठी सिमेंटची भिंत बांधावी, उन्हाळ्यामध्ये नदीपात्रात पाणी सोडण्याची व्यवस्था करावी या प्रमुख मागण्यांसाठी गोळेगाव ग्रामस्थांनी गेल्या चार दिवसांपासून ग्रामपंचायतीसमोर धरणं आंदोलन केलं होतं. मात्र प्रशासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यानं अखेर आंदोलनकर्त्यांनी गोळेगाव पाझर तलावात जल आंदोलन सुरू केले. या आंदोलनाची प्रशासनानं दखल न घेतल्यास याच तलावात जलसमाधी घेऊ असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला.
आम्ही गेले चार दिवसापासून सर्व ग्रामस्थ धरणे आंदोलनाला बसलेलो आहेत. आमच्या प्रमुख दोन मागण्या आहेत. एक, साठवण तलावाची दुरुस्ती व्हावी व महत्वाची दुसरी मागणी अशी आहे, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून जे शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ दिला जातो चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये, तर अधिकाऱ्याच्या बोगस धोरणामुळे अधिकाऱ्यांनी घरी बसूनच सर्वे केल्यासारखं आमच्या गावाची पाणी पातळी पन्नास फुटाच्या वरती असून साधारणतः वीस फुटावर गावाची पाणी पातळी आहे, तरीही अधिकाऱ्यांनी दुर्लक्षित करून गोळेगाव आणि परिसरातले शेजारी दोन चार गाव वगळण्यात आलेले आहेत. त्यांच्या दुर्लक्षामुळे आज गावाला मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.